शेतकरी बंधूंनो, मी Dr. Dattatray Gawade, कृषी शास्त्रज्ञ. आज आपण कांदा पिकातील तणनाशकं कुठले वापरायचे, कसे वापरायचे किंवा कुठल्या स्टेजला वापरायचे ह्याविषयी आपण माहिती बघणार आहोत. कारण की बऱ्याच शेतकऱ्याचे फोन येत असतात की साहेब आम्हाला म्हणजे ह्या दिवसाचा कांदा झालेला आहे, त्याच्यामध्ये कुठलं तणनाशक वापरलं पाहिजे. मग आपल्याला प्रथमतः म्हणजे स्टेज वाईज किंवा लागवडीच्या वेळेस आणि लागवड झाल्याच्या नंतर कुठले तणनाशकं मारावेत आणि ते बी लेबल क्लेमनुसार जे आहेत ह्याची आपण माहिती बघणार आहोत. तर त्याच्यामध्ये कांदा लागवडीच्या अगोदर आपण पेंडामिथिलिन 30%चं 30% EC 3.5 ते 4 मिली प्रति लिटर पाणी, त्याचबरोबर ऑक्सिफ्लोरोफेन 23.5% SC 1.5 ते 2 मिली प्रति लिटर पाणी हे कांदा लागवडीच्या अगोदर, कांदा लागवड करायच्या अगोदर आपल्याला त्या शेतामध्ये फवारून आपल्याला हा कांदा लागवड करता येतो. कांदा लागवड झाल्याच्या नंतर आपण एक 20, 25, 30 दिवसाच्या आसपास आपण नंतर काही तणनाशकं फवारू शकतो. तर मग त्याच्यामध्ये ऑक्सिफ्लोरोइफेन 23.5% EC 7.5 milli प्रति 10 लिटर पाणी, त्याचबरोबर क्युझालोफॉस इथाईल 5% EC हे 1 मिली प्रति लिटर पाणी, त्याचबरोबर क्लोडिनोफॉप प्रोपिलिगिल 12.25% प्लस ऑक्झिफ्लोरोफेन 14.7% 7% EC हे आपण 2 मिली प्रति लिटर पाण्याने, त्याचबरोबर प्रोपिकोनॅझाफो 5% प्लस ऑक्झिफ्लोरिफेन 12.5% EC हे 1.5 मिली प्रति लिटर पाणी आपण त्याच्यामध्ये फवारणीमध्ये वापरू शकतो. आणि हे म्हणजे कांदा लागवड झाल्याच्या नंतर 20 ते 25 दिवसामध्ये आपण हे जे तणनाशक आहेत ह्याचा वापर करू शकतो. तर की बऱ्याच वेळेस काय होतं की कांद्याची लागवड झाल्याच्या नंतर शेतकरी बंधू तणनाशक मारण्यासाठी किंवा त्यावेळेस तणनाशक मारल्याच्या नंतर वेगवेगळ्या विभागावाईज तणनाशकाचा सुद्धा इफेक्ट वेगळा असतो. त्याचबरोबर त्या जमिनीनुसार सुद्धा हवामानाच्या बदलानुसार त्याचा इफेक्ट आपल्याला त्या कांद्यावर दिसून येतो. काही वेळेस ह्या तणनाशकामुळं आपल्या कांद्याची पात पिवळी पडते सुद्धा. त्या पिरियडला जर वातावरण म्हणजे ढगाळ किंवा दव पडत असले तर आपल्याला ह्या तणनाशकाचा इफेक्ट आपल्या कांद्यावर सुद्धा दिसू शकतो.
आणि आपण व्यवस्थित काळजी घेऊन आणि त्याचबरोबर व्यवस्थितरित्या जर आपण हे तणनाशक मारलं आणि हे बी त्या पिरियडमध्ये म्हणजे 25 ते 30 दिवसाच्या मध्ये आपण हे तणनाशक मारणं गरजेचं आहे. ज्यावेळेस तुम्ही म्हणजे कांदा आपला 50-60 दिवसाचा होईल त्यावेळेस एक हलकी खुरपणी करून म्हणजे उपटन जे असत ते आपल्याला त्याच्यानंतर जर केलं तर आपल्या कांद्यामध्ये व्यवस्थितरित्या आपल्याला रिझल्ट चांगले येतात आणि तणनाशकाचा सुद्धा व्यवस्थितरित्या आपल्याला उपयोग होईल. तर अशा पद्धतीने शेतकरी बंधूंनी त्या त्या स्टेजला जर कांद्यामध्ये तणनाशकाचा वापर केला तर त्यांना रिझल्ट चांगल्या पद्धतीने येतील. धन्यवाद.